शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आपल्याकडे कमी पाण्यामध्ये येणारी जी चिंच लागवड केली जाते ती पी के एम थाई चिंच. कलमी रोप असतात, स्वतःचे मदर प्लांट आहेत, कलमं स्वतः बांधलेले आहेत, दोन वर्षाची रोपं आहेत, साधारण पाच फुटापर्यंत रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये जात आहे पी के एम थाई चिंच. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना चिंच कुठली लागवड करायची हे नेमकं माहीत नसतं. तर पी के एम थाई चिंच जर आपण लावली तर चिंच काकण मोठं येतं, त्याचबरोबर चिंच वजनाला चांगली येते आणि कलमी रोप असल्यामुळं प्रत्येक वर्षी उत्पादन चालू होतं. चिंचेचं आयुष्यमान हे दीडशे वर्ष आहे. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, मग त्यामध्ये डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन ही लोकं आहेत, त्यांनी शिक्षक लोकं आहेत. चिंच जर लावली तर चिंच ही मेडिसिन प्लांट आहे, खाण्याबरोबरच त्याचा वापर पूर्ण टरफलापासून बियापासून चिंचेचा सर्व ठिकाणी वापर होत असल्यामुळं आपल्याला चिंचेला मागणी चांगली आहे. गेल्या वर्षीचा भाव आहे तो सहा हजार रुपये क्विंटल, म्हणजे साठ रुपये किलो या भावाने गेलेला आहे. तर आजचा व्हिडिओ हा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा श्री संगेश वट्टे सर साहेबांचे बंधू अधिकारी आहेत धुळ्यामध्ये, त्याचबरोबर सर एका कंपनीमध्ये सुपरवायझर आहेत. शेती भरपूर आहे, शेती करायला वेळ नाही आणि गाव आहे आलूर, जे अक्कलकोट सोलापूर रोडवरती गाव आहे आलूर, या ठिकाणी जी लागवड आहे. आता सरांनी गेल्या वर्षी आपल्याकडून आंबा, चिंच, त्याचबरोबर लिंबू अशी सर्व फळझाडे घेतलेली आहेत, अगदी फणस पण लावलेला आहे. आता त्याच अक्कलकोट गावामध्ये किनीवाडीमध्ये आपली नारळ लागलेली बाग आहे. श्री सूर्यकांत माळी सर सरांनी लॉकडाऊननंतर एक वर्षानं कलमी रोपांची लागवड केली आणि उत्पादन चालू झालेलं आहे. तर अशा प्रकारची खात्रीशी रोपं, स्वतः बांधलेली कलमं, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही पी के एम ताई चिंच. आता चिंचेमध्ये पहिल्या जुन्या जाती होत्या प्रतिष्ठान, दोनशे त्रेसष्ट, अजंठा, ह्या सर्व जाती आता नामशेष होत चाललेल्या आहेत. त्यापेक्षा ॲडव्हान्स जात ही पी के एम थाई चिंच आहे. आणि हे जे लागवड अंतर आहे हे वीस बाय पंधरा झिगझॅग पद्धतीनं एकरामध्ये एकशे साठ रोपं बघू शकतो आपण. रोपाची सिलेक्शन करून जे रोप लहान वाढते ते आपण रिबॅगिंगला वापरत असतो. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत जी शिल्लक राहिलेली आहेत ही रिबॅगिंगला वापरत असतो. महाराष्ट्रात सर्वात मोठी नावाजलेली नर्सरी आहे. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. पूर्ण प्लॉट रोपं शॉर्टिंग करून भरल्यामुळं क खराब रोपं शेतकरी बंधूंना जाणार नाहीत आणि योग्य रोपं चांगल्या प्रकारे जाणार. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बघू शकतो आपण. भगवान हे भाई तिकडली रोपं द्या, ती पुढं पण काढलेली ती द्या. तर अशा प्रकारची रोपं कमी पाण्यामध्ये शेती, मग त्यामध्ये आंबा, लिंबू, ना आंबा लिंबू अशी लागवड जी सरांनी केलेली आहे. आता कमी पाण्यामध्ये आपल्याकडं आवळा मिळेल, एन ए सेवन जात आहे, लिंबूसारखी साईज आहे, जे लावल्यानंतर आपल्याला लिंबू बारमाही पीक वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. राजू, ती रोपं घ्यायची नाहीत, लक्ष द्या जरा पुढं. शॉर्टिंग केलेली रोपं दिसतात का सज्जन? त्यांना दाखवा ती रोपं. तर बघू शकताय, ही जी आता पीकेएम थाई चिंच आहे, एकदा लावल्यानंतर आपल्याला दीडशे वर्ष आयुष्यमान असल्यामुळं प्रत्येक वर्षी उत्पादन येणार आणि आपल्याला ऊन, वारा, पाऊस याचा काही परिणाम होत नाही. तर अशा प्रकारची ही दोन वर्षाची रोपं शेतकरी बंधूंना दोनशे रुपयांना घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता आपण जर दोन वर्षाची चिंच लावली तर दोन वर्षांनी उत्पादन चालू होतं, तीन वर्षाची लावली तर दीड वर्षात उत्पादन चालू होतं, चार वर्षाच्या झाडाला चिंच आलेले असतात, पाच वर्षात झाड पण आपल्याला जबरदस्त मिळतं. भैया, ते रोप बदल रे, ही दोन रोपं बदल, दुसरी दे रे, हां दुसरा दुसरा दे भैया, दे रे रोपं. बघू शकताय, जे खराब वाटतं ते रोप अशा प्रकारे मी स्वतः थांबून बाजूला करत असतो. सज्जन, काढा त्यातली रोपं. अशा प्रकारचं योग्य रोपं, खात्रीशी रोपं, त्याचबरोबर आपल्याकडं चिंचेबरोबरच कमी पाण्यामध्ये आवळा, लिंबू. आता ही लोडिंग चालली आहे पी के एम थाई चिंच. ह्या चिंचेचं श्री संगेश वट्टे सर आलूर गावासाठी लोडिंग चाललेलं आहे. आमचे सुपरवायझर श्री जाडग्यांना यांच्या देखरेखीखाली ही गाडी लोडिंग असत्या. आनंदाची बातमी, त्यांचे परवा देशसेवेसाठी आर्मीमध्ये चिरंजीव सिलेक्शन झालेलं आहे. बघू शकतोय आपण अशा प्रकारची ही खात्रीची रोपं योग्य सल्ला मार्गदर्शन मिळण्यासाठी स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीची रोप मिळते. योग्य सल्ल्याबरोबर नियोजन हे सर्व मिळत असतं. शेतकरी बंधूंना हे व्हिडिओ घर बसल्या पाहता येतील. आणि चिंच म्हटलं तर एकदा लावल्यानंतर आता चिंचेचं उत्पादन चांगले घेतलेले आपले श्री जाधव साहेब सोलापूर शहरला पोलीस आहेत. कमीत कमी ह्या वर्षी त्यांना पाच टन चिंच ही जाधव साहेबांना अपेक्षित आहे. अशा प्रकारे चांगलं. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरमध्ये श्री उगले साहेब एम एस सी बीमध्ये अधिकारी आहेत. त्याचबरोबर आणि टोल नाका तिथं लागवड आहे. त्याचबरोबर आपली जी लागवड आहे मंचरमध्ये, मंचरमध्येही लागवड आहे.
सात आणा सात.
अशा प्रकारची खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
तीन आणा तीन. हो, दोनशे दहा आहे. तीसची टप्पी करा.
अशा प्रकारची महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भया.